So hello guys, welcome to my first video. मी आपला दोस्त यात्री इंजिनियर सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण हा आपला पहिला व्हिडिओ असल्यामुळे आपण दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर मी तुम्हाला आजची फुल जर्नी दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तर तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर चला तर मग आज निघूया आपण. हॅलो गाईज, आपण हडपसरच्या दिशेने जात आहोत. पण हडपसरवरनं आपल्याला पी एम टी एल पकडून मनपाला जायचं आहे. तर हे आहे पुण्याचं हडपसरचं गाडीतळ. इथं किती गर्दी आहे. हे असं गाडी तर गा गाड्यावर लाग लागलेले असतात. आपली गाडी कुठं आहे? तर खूप प्रकारची गर्दी आहे. आपल्याला जायचंय मनपाची गाडी पकडून, पण मनपाची गाडी काही दिसत नाही अजून आलेली.
पुणे स्टेशन जाने की बस ये था.
हा,
ये बस पुणे स्टेशन.
शिवाजीनगर, हाँ शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, शिवाजीनगर जा रहे हैं.
शिवाजीनगर, पुणे स्टेशन जाने, पुणे स्टेशन,
पुणे स्टेशन आएगी आएगी ना थोड़ी देर में. हे काका आले होते, पुणे स्टेशनची गाडी पाहिजे होती, पण अजून आलेली नाही असं सांगितलं मी त्यांना.
दादा पुणे स्टेशन का पुणे स्टेशन जाने का
नहीं आया अभी तक. स्वारगेट, स्वारगेट का ही
पुणे स्टेशन जाने का
आएगी आएगी थोड़ी देर में, यही यही पर आएगी.
चाचा
फायनली आपली गाडी आलेली आहे.
यातमध्ये स्वारगेटला जात नाही गाडी, स्वारगेट जात नाही.
फायनली फायनली आपल्याला रस्ता मनमच मनपाच्या गाडीत पण जागा भेटलेली आहे आपल्याला.
सहसा पी एम टीमध्ये <coughs> जागा भेटणं खूप मुश्किल आहे. आज ते वर्किंग टाईम असल्यामुळे सर्व लोक ऑफिसमध्ये किंवा त्याच्या कामामध्ये व्यस्त असतात. सो त्यामुळे पी एम टीमध्ये जागा भेटली, नाहीतर पी एम टीमध्ये जागा भेटणं खूप मुश्किल आहे. उभा राहून जावं लागतं. किती तुम्हाला जिथे जायचं तिथं उभा राहूनच प्रवास करावा लागतो पी एम टीमध्ये जास्त. रामटेकडी सिग्नल रामटेकडी सिग्नलपाशी आलेलो आहे. तर सिग्नलला थांबलेली आहे आपली गाडी. बसमधनं उतरलो. फायनली आपण गण दगडू श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. तर इथनं लेफ्ट घेतलं की आपण दगडूशेठ मंदिरापाशी पोहोचतो. तर मंदिरापाशी सध्या तर एवढी गर्दी नाही आहे, नाहीतर इथं पाय ठेवायला सुद्धा जागा नसतो. आज आज गर्दी नाही आहे, आपलं नशीब चांगलं आहे. तर आपण मंदिराच्या दिशेने जात आहोत. हे आहे मंदिर. तर फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तर बघून घ्या, हे आहे दगडूशेठ गणपतीचं मंदिर. आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे. तर ट्रॅफिकमुळे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, चला चला चला.
तर हे मंदिरापाशी
इथे मंदिराच्या साईडला गण पूजेचे स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत आणि तेच बाजूला आपलं चप्पल स्टँड वगैरे आहे. तर आपण इथे आपली चप्पल ठेवूया आणि दर्शनाला जाऊयात पुढे. तर चला मग.
दर्शनासाठी पण पास लावले, शंभर रुपयाचा पास द्या म्हणे.
स्पेशल पाससुद्धा तिथे अवेलेबल आहे. तर जर आपण स्पेशल पास जर घेऊ शकत नसाल तर मंदिराच्या डाव्या साईडला डाव्या साईडनं जो रोड जातो त्यातनं तुम्ही तिथं समोर एक आपलं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचं दर्शन घेऊन तुम्ही तसंच बाप्पाच्या दर्शनासाठी रांगेत लागू शकता. आणि असंच थोडंसं पुढं गेलं की पुढं जाऊन तिथून पुढं गेलं की लगेच रांगेला सुरुवात होते आणि आपण दर्शन घेऊ शकता बाप्पांचं.
तर आता ही आहे दर्शनाची रांग. लिटरली डेली खूप गर्दी असते, आज काय जास्त गर्दी दिसत नाही आहे. तर मित्रांनो, दगडूशेठ गणपती मंदिरचा इतिहास थोडासा आपण जाणून घेऊयात. तर दगडूशेठ गणपती मंदिर या मंदिराची स्थापना दगडूशेठ हलवाई आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी सन एकोणी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी या मंदिराची या मूर्तीची स्थापना केली. तर या मूर्तीची स्थापना करण्यामागचे कारण असं आहे की अठराशे त्या त्या साली प्लेगची साथ होती. तर प्लेगच्या साथीमध्ये त्यांचा मुलगा मृत्यू मृत्युमुखी पावला. त्याच्या दुःखातून बाहेर येण्यासाठी त्यांनी ह्या मंदिरा या मूर्तीची स्थापना केली. आणि या मूर्तीचे तर मुख्य गणपतीची मूर्ती सुमारे सात पॉईंट पाच फूट आणि रुंदी चार चार फूट सुमारे इतकी असून त्या मूर्तीला सोने आणि मौल्यवान रत्नांनी सजवलेले आहे. आणि तर मित्रांनो, आपण आता आपलं एक्स आजचा एक्सप्लोअर करून झालं आहे, तर आपल्याला आता घराच्या वाटेने जायचं आहे. तर त्यामुळे मी आता बस स्टॉपच्या दिशेने जात आहे, मनपा बस स्टॉप. आता ह्या टायमिंग ह्या टाईमला पुण्यामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे आता मला नाही म्हणलं तर वीस बावीस किलोमीटर जायचं आहे अजून. तर बावीस किलोमीटर जायला खूप टाईम लागेल गर्दीमुळे, त्यामुळे मी आज जरा लवकर घराच्या दिशेने जात आहे. शिट. हम्म, इथं बघा मूर्ती वगैरे विकाय चालू आहेत. आंबा, पाणीपुरी, असं ॲक्सेसरीज ॲक्सेसरीज वगैरे विकायला लोक बसतात. इकडल्या साईडला आहे आपला मनपा बस स्टँड, मला तिथे जायचं आहे मनपा बस स्टँडला. इथे पाणी तर खूप घाण आहे, पण लोक खूप बसतात इथे पाणी बघायला.
आपला नंबर जिओ मध्ये पोर्ट करा आणि एक महिन्याचा बॅलन्स फ्री.
हा, गर्दी पी एम टी एलमध्ये उभा राहून जावं लागत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार आणि लवकरच भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.